तुळशी माळ ही श्वासांची तुटे धाव विठ्ठला, जीव झाला कासावीस रूप दाव विठ्ठला. तुळशी माळ ही श्वासांची तुटे धाव विठ्ठला, जीव झाला कासावीस रूप दाव विठ्ठला. तुळशी माळ ही श्वासांची तुटे धाव विठ्ठला. हो घरातच कारावास सोसला रातंदिस, तुझा मानुनिया कौल नाही ओलांडली येस. हो घरातच कारावास सोसला रातंदिस, तुझा मानुनिया कौल नाही ओलांडली येस. गोड लागना शिवार, गोड लागणार शेत, चंद्रभागेच्या तीराची आम्हा बोलवते रेत. तुझ्या नावाविण नसे काही ठाव विठ्ठला, जीव झाला कासावीस रूप दाव विठ्ठला. पांडुरंगा विठ्ठला माया बापा विठ्ठला, पांडुरंगा विठ्ठला माया बापा विठ्ठला. युगे अठ्ठावीस होती तुझी वारी अखंड, काय झाला अपराध झाला लेकरांसी दंड.
युगे अठ्ठावीस होती तुझी वारी अखंड, काय झाला अपराध झाला लेकरांसी दंड. कर सावट हे दूर जनमना देऊ भारी, यंदा तरी लेकरांना घडो पंढरीची वारी. कसा भरला सारा.
सोलापूर शहरातील छत्रपती शिवाजी सर्वोपचार रुग्णालय या ठिकाणी अन्नदानाची पेशंट्स आणि पेशंटच्या नातेवाईकांना ही व्यवस्था जी आहे ती मल्लिकार्जुन सेवाभावी संस्था चे बिराजदार साहेब आणि ईश्वर सेवा जनसेवा फाउंडेशनचे पाटील साहेब, घाळे साहेब यांनी आज जी काही सेवा बजावलेली आहे ती अनोखी सेवा आहे. सोलापूर शहरात खूप दिवसाच्या विश्रांतीनंतर सततधार पाऊस रात्रीपासून चालू आहे, परंतु आयुष्यातले जे वेग असतात ते वेग कधीच थांबत नसतात. तसाच भुकेचा वेग हा कोणालाही जगात कंट्रोल होऊ शकलेला नाही. त्या प्रकारे आज भर पावसात देखील काही गरजू जे पेशंट्स आहेत त्यांनी पहाटेपासून रांगा सुरू केलेल्या होत्या लावायच्या. त्यात आमचे ह्या ठिकाणी एक रिक्षा स्टँड आहे अत्यावश्यक सेवेसाठी, तर त्या लोकांनी फोन केला की साहेब आज सेवेला काही उशीर आहे का, का पावसामुळे सेवा होणार नाही का? तर आमच्या बिराजदार साहेबांनी तो फोन अटेंड केला आणि सांगितलं की नाही, आमची ही सेवा जे जनसेवेचे व्रत आहे आमचे जनसेवा आणि ईश्वर सेवा फाउंडेशन आणि मल्लिकार्जुन सेवाभावी संस्था हे अखंडपणे सुरू राहील आणि तुम्ही निरोप द्या की ही सेवा अखंड राहील आणि त्या सेवेसाठी आम्ही सर्व व्हॉलेंटियर्स तिथे येत आहोत आणि सेवा बजावत आहोत. त्या प्रकारे आज आम्ही बघितलं की भर पावसात देखील पेशंटच्या नातेवाईकांच्या आणि ना पेशंटच्या चेहऱ्यावरचा जो भाव ओळखला की भर पावसात देखील आज भूक कोणाच्यासाठी कंट्रोल होऊ शकत नाही. तर आज अशा प्रकारे आम्ही अन्नदानाचं कार्य हे केलेलं आहे. सोलापूर शहरातील आणि बाहेरील तमाम शहरवासियांना आमची नम्र विनंती आहे की आपला लग्नाचा वाढदिवस, स्वतःचा वाढदिवस आणि आपले वाडवडिलांचं पुण्यस्मरण याच्या खातीर जर आपल्याला जे एखादं जर काही पुण्यकर्म करायचं असेल तर अन्न दान ह्या रूपात आपण करावं अशी मी नम्र विनंती करतो आमच्या सेवाभावी संस्थेतर्फे आणि माझ्या वाणीला विश्राम देतो.